नमस्कार, मी संजीवनीताई बारगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही तहसील कार्यालय येथे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, जी संजय गांधी श्रावणबाळ योजना आहे ती योजना या लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि ते प्रकरण तयार करण्यासाठी आपल्या बार्शी तहसील कार्यालयाच्या बाहेर मोठा एजंटचा सुळसुळाट झालेला आहे. आत्ताच मी जस्ट बिभीषण मुसळे या नामक एजंटांनी, तो स्वतःसुद्धा दिव्यांग आहे, परंतु या श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, असं बाहेरच्या एजंट लोकांचा सुळसुळाट अशाप्रमाणे की आता जो ही ताई आहे खांडवीची विधवा निराधार आहे, या ताईंनी बिभीषण मुसळे यांच्याकडं संजय गांधी निराधार योजनेचं प्रकरण करायला दिलं होतं. तर त्या प्रकरणामध्ये सर्कल चौकशी करून ऑनलाईन करण्यासाठी त्यांच्याकडनं आता ज्येष्ठ पाचशे रुपये घेतले, ते आम्ही बाहेर दाखवलेले आहे. आणि नंतर उर्वरित प्रकरण करायचं असेल तर तीन हजार रुपये एवढा खर्च होईल असं सांगितलं. ज्यावेळी मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी तोंडाने म्हटलं की कुठलाही अधिकारी सही घेत असताना आम्हाला फुकट सह्या देत नसून आम्हाला त्यांना पैसे द्यावे लागतात, म्हणूनच चार आणि पाच हजार रुपये खर्च लागतो असं त्यांनी स्टेटमेंट दिलं. त्यांना मी म्हटलं की त्या अधिकाऱ्याचं नाव सांगा, परंतु त्यांनी सांगितलं नाही. आज ही विधवा निराधार महिला आहे, तिला दोन मुलं सांभाळावी कशी, पती नसल्यामुळे तिचा प्रपंच कसा करावा, लेकरं कशी जगवावी शिकवावी, हा मोठा प्रश्न समोर उभा असताना शासनाच्या या योजने योजना घ्यायचंय त्याला या एजंटला पाच पाच हजार रुपये द्यावं लागतं, हे आज समोर सिद्ध झालंय. ते बोलत असताना ही कुठली ताई आहे तुम्ही, कोरेगावची ताई आहे, आजी आहे, तर यांनी यांनी चार हजार रुपये मुसळ्यांना प्रकरण करायला दिलं. एक आजोबा खाली बसलेले आहेत, चार हजार रुपये त्यांना दिलेले आहेत. मग जे श्रावण बाळ योजनेचे आहे त्यांना आता ती योजना मिळेल की नाही एवढी त्यांची हालात खराब झालेली आहे. तरी सुद्धा आज इथं त्यांना मी प्रश्न केला की पाच पाच हजार रुपये खर्च, चार चार हजार रुपये खर्च संजय गांधी श्रावण बाळ योजनेसाठी लागतात का, तर त्यांनी एकही शब्द बोलले नाही. तर त्यांनी उलट अधिकाऱ्याला आम्ही देतो हे आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबांना स्वतः जागेवरून फोन केला. तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपल्या तहसील कार्यालयाच्या बाहेर मुसळे नामक आणि इतर एजंट लोकांचा मोठा सुळसुळाट चालू झालेला आहे. श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी जी योजना आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी यांना चार चार पाच पाच हजार रुपये खर्च करावा लागतो, उलट वारंवार हेलपाटे घालावे लागतात आणि यांची फसवणूक केली जाते. आज ही कोरेगावची म्हातारी आजी, बायपासचं ऑपरेशन झालेलं असताना म्हातारी आजी सारखं मुसळेकडे येते आणि चार चार हजार रुपयाची मुसळ्यांनी पैसे घेतलेले आहेत.
बायपासचा बायपासचा ऑपरेशन केलं माझं ते करून कान दिलाय कानकोंड्यात.
तरी मला तहसीलदार साहेबांना सांगायचं आहे की यांच्या या शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी एवढे पैसे जर आमच्या श्रावणबाळ विधवा निराधारांना खर्च करावे लागत असतील तर खरंच का तुमचे अधिकारी लोक पैसे घेतात का, खरंच एवढा खर्च लागतो का? जर ही एजंट लोक या पेन्शनधारक ज्याला लाभार्थी आहेत त्यांना सांगून म्हणतात की आम्हाला वरील पैसे द्यावे लागतात, मग तुमचं प्रकरण होतं, मग खरंच कुठं पाणी मुरतंय का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. तरी तात्काळ आम्ही जे निवेदन आज दिलेलं आहे तात्काळ या संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बाहेर एजंटचा सुळसुळाट आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि खरंच जर अधिकारी तुमचे पैसे घेत असतील त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा बडतर्फी करून निलंबनाची कारवाई केली पाहिजे. नाही जर केली तर मी आपल्या कार्यालयाच्या समोर डेरा घालून बसल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
चतुरबाई गाकणे, कोरेगाव.
गाव? बरं, कुठल्या कामासाठी तुम्ही इथं आलेला होतात?
सर्व बाळाच्या पा फॉर्म
बरं, कुणाची भेट घेतली तुम्ही?
त्या मुसळ्याचे.
बरं, अं, काय म्हटले ते तुम्हाला?
काय ते कागदपत्र घेऊन ह्याला एवढं द्या, त्याला तेवढं द्या करून चार हजार रुपये आमचं घेतलं.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही त्यांना किती पैसे दिलेले आहेत?
चार हजार दिले.
चार हजार दिलेले आहेत.
हं, अजून पगार बी नाही, सहा महिने होत आले.
नाही पगार आणखीन झालेला.
नाही अजून. आम्ही वाट बघतोय बघतोय, काम करून खातो आम्ही दोघं नवरा.
अं, ताई, आपण या ठिकाणी म्हटलात की एजंट असं म्हणताय की आम्हाला साहेबांना द्यावे लागतात वरती, तर त्या अं, तहसील कार्यालयातल्या काही अधिकाऱ्यांची किंवा तहसीलदार साहेबांची आपली याविषयी चर्चा झालेली आहे का?
जस्ट आता पण फोन केला, ते असं म्हणतायत की मुसळे जो नामक एजंट आहे तो म्हणतो की आम्ही एकटे पैसे घेत नाही, आम्हाला सर्कलला पैसे द्यावे लागतात, वरी अधिकाऱ्याला पैसे देऊन काम करावं लागतंय. म्हटल्यानंतर मी लगेच तात्काळ तहसीलदार साहेबांना फोन लावला. तहसीलदार साहेबांनी म्हटले की ते जे तक्रारदार आहेत त्यांचा एक तक्रारी अर्ज घ्या आणि माझ्याकडे द्या, तात्काळ मी संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करीन. आमच्या माणसांनी जर घेतला असेल म्हणून त्यांनी दाखवून द्यावं, आम्ही त्याच्यावर पण कारवाई करू, असं त्यांनी शब्द दिला.
संजय जिनाला गांधीची पेन्शन चालू करायची.
हं.
मग ती बी त्या मॅडमला सांगता, मॅडमने ते मुसळेला सांगितलं. मग त्या मुसळेपाशी मी ॲप्लिकेशन फॉर्म भरायला गेले. मग त्यांनी शंभर रुपये घेतले आणि परत आज आलो तर मग दोन चार हेलपाटे झाले ते. मग आज आलोच तर ते म्हणले आज ही नाहीत, सर्कल साहेब नाहीत. मग त्यांची सही आता दुपारी चार वाजता येतील. मग म्हणलं आता आम्ही दररोज यायचं का? तर ते म्हणले माझ्यापाशी मी घेतो म्हणले सही, त्यांना दोनशे रुपये द्यावे लागतात आणि आता तीनशे रुपये त्यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला घेऊन परत तुम्हाला फोन करतो म्हणले. मग मी पाचशे रुपये दिले. परत मी ताई म्हणलं तर मला पैसे देऊ नका कोणाला. मग मी पुन्हा ताईंना अजून फोन केला तर मग मी मॅडम म्हणलं थांबा मी आलेच. मग परत मॅडमनं बोलवून घेतलं, परत आम्ही मॅडम कसे आलो आणि परत मॅडमनं त्यांची विचार
परत पैसे किती घेतले आता?
आता आतापर्यंत तुम्ही एकूण किती पैसे दिलेले आहेत?
सहाशे.
सहाशे
सहाशे. आणि आणखीन किती मागणी केलेली आहे?
आणि परत किती मागितले?
मागं तीन हजार
तीन हजार रुपयांची आणखीन मागणी केलेली आहे.
सगळं काम पूर्ण व्हायला.